हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर मुंबईमध्ये भरपूर पाऊस पडतोय दोन दिवसापासून, सकाळ संध्याकाळ पाऊस उघडं नाहीच आणि त्याच्यामुळे मुलांना शाळेला सुट्टी पण दिलेली आहे. तर आज मी बनवणार आहे, म्हणजे आज माझं डेलीचंच रुटीन आहे सकाळचं. तर सकाळचं एवढं संध्याकाळपासून म्हणजे रात्रीपासून पाऊस जो होता तो उघडलेलाच नव्हता, त्याच्यामुळे मग काय हे काय बघायलाच नको. तरी पण समीक्षा आमची अशी आहे की तिला स्कूलमध्ये जायचं म्हणजे जायचंच असतं, की ती तिकडं काय काय आहे ना, पूर का होईना, जर वरून सुट्टी असेल, स्कूलची सुट्टी असेल तरच ती स्कूलमध्ये जात नाही, नाही तर बाकीच्या मुलांसारखं नाही, नाही जायचं म्हणजे जायचंच असं तिचं असतं. तर तिला पाठवलेलं आहे स्कूलला. तर थोड्या वेळाने भरपूर पावसाचा रेग्युलर चालूच राहिला, त्याच्यामुळे मग ना स्कूलकडून सुट्टी जाहीर केली म्हणजे लहान ह्या वेदांतांना. तर मग ह्यांना ते स्कूलला गेल्यामुळे त्यांना काय अर्ध्यातूनच शाळा सोडण्यात आली, कारण त्यांना वरतून मंत्रालयातून फोन वगैरे आले आणि तुम्ही स्कूल बंद ठेवा असं वगैरे सांगितलं, त्याच्यामुळे मग त्यांना लवकर सोडण्यात आलं. तर आता मी लागले सकाळचा स्वयंपाक करायला. मिस्टरांना पण घाई होती, त्यांचं पण असं चाललेलं की आज सुट्टी देतील का, सुट्टी घ्यावी का, पण काम ते काम असतं, कधी सुट्टी असेल तर मग थांबावं लागतं, नाही तर स- असेल काम तर जावंच लागतं, किती पाऊस असला आणि किती काय असलं तरी. मग त्यांची तयारी चालू आहे, त्यांची आंघोळ वगैरे त्यांचं करायचं चालू आहे आणि माझा स्वयंपाक करायचा चालू आहे. तर काल मी जो व्हिडिओ बनवलेला ना त्याच्यावरती भरपूर लोकांनी असं कमेंट केल्या, म्हणजे सगळ्या त्या व्हिडिओच्या रिलेटेडच कमेंट केल्या की हो बरोबर ताई, तुम्ही बरोबर बोलताय असं तसं. कारण हे जे आहे ते आमच्या आमच्यापर्यंतच मर्यादित नाही आहे, ते सगळ्यांसाठी आहे. ज्यांच्यावरती जे म्हणजे होतंय बरोबर, ज्यांच्यावरती ते रिलेट करतंय ते बरोबर कमेंट करतात की हा बरोबर आहे, असंच आहे. ज्याच्यावरती नाही तर ते म्हणतात नाही असं काही नाही आहे. तर जे करतात, जे हे अनुभवतात ना, तर ते बरोबर त्यांना कळतं की हा हे आपलं म्हणजे आपलं आपल्यासोबत पण असंच होतंय. आणि कसं आहे माहिती आहे का, बरेच जणांचं असं आहे की जे सरकारी नोकरी आहे तर त्यांचं जास्त हे करतात की बाबा तू सरकारी नोकरीला आहे तर मग तू हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे, हे तुझं कर्तव्य आहे, ते आहे. हो सगळं मान्य आहे आणि आतापर्यंत ते आम्ही करतच आलेलो आहे. पण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही सगळ्यांना समान धरा, एकाच्याच मागं लागू नका. कारण त्याला पण संसार असतो कुठेतरी आणि त्याचं पण कुठेतरी स्वप्न असतात, आपण हे घरं घेतलं पाहिजे, तिथं काय केलं पाहिजे, इथं काय केलं पाहिजे. तुम्हाला सांगते आत्तापर्यंत ना आमचं घर होऊन झालं पाहिजे, कारण आता बारा वर्ष होऊन गेले नोकरीला, तरी पण म्हणजे काय घरा कशात काही नाही का, तर हे ह्यांच्या अंगावरती मरणाचं कर्ज आणि ते कर्ज काढून ठेवले. आता ते सांगायला कसं वाटतं की कर्ज कोणामुळं काढलं आणि हे सांगायची गरजच नाही आहे. एकत्र होते त्याच्यामुळं कर्ज हे काढत गेले, तू मोठा आहे तू मोठा आहे म्हणून म्हणून सगळं कर्ज ह्यांच्यावर अंगावर काढून गेलं. आणि जेव्हा ते क म्हणजे का नाही का फेडायचं वगैरे असेल तेव्हा मग सगळे तुम्ही वेगळे राहता, तुम्ही वेगळे राहा म्हणून म्हणून असं बाजूला काढलं. आणि त्यातून आम्हाला काहीसुद्धा म्हणजे आता बोललं काय की लगेच राग येतो दुसऱ्यांना, म्हणजे ह्यांना बोललं तरी राग येतो. आणि आपण जर आपण फेस करतो ह्या सिच्युएशनला, म्हणजे आपण सिच्युएशनला फेस पण करायचं, तोंड द्यायचं त्याला, आणि ह्यांना बोलायचं सुद्धा नाही. बोललं तर ह्यांना लगेच राग येणार. ही कुठली म्हणजे कुठली अशी ही आहे, म्हणजे नाही का आपण बोलायचं सुद्धा नाही. हे काय कोणतं मला मला तर असं वाटतं ना, ज्याला ज्याचं जळतं त्यालाच कळत असतं, बाकीच्यांना काही कळणार नाही. जे ते नुसतं मजा घेत बसणार आहे ते हा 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 म्हणून. आणि आमचे सासू सासरे तर म्हणतात हा काय ते तर फिटूनच जाईल की कर्ज, असं आहे तसं आहे. आणि त्यांना म्हणलं ना की तुम्ही थोडीफार मदत करा, मदत म्हणजे जास्त काय नाही, जे जमीन वगैरे त्यांनी अगोदर आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही तुम्ही जेव्हा तुम्ही आता तुम्ही कर्ज काढताय पण जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला देणारच आहे. तेव्हा आम्ही घर विकू, ह्यातलं जे आपलं आहे ते घर विकू आणि ते तुम्हाला तीन भावांना पण देऊ, आणि किंवा कधी मग जमीन आहे तर ती विकू थोडीफार आणि ते तुम्हाला देऊ असं. म्हणजे तिथं पण तिघांना देऊ. हां, ज्या कर्ज काढायला आम्ही एकटे आणि जमीन वगैरे विकली किंवा घर वगैरे विकलं तर तू तिघांना वगैरे देऊ. आम्ही असं म्हणत नाही की आम्हाला एकट्यांनाच पाहिजे, पण ते तरी करा ना, ते तरी करा.
ते ते करून तरी आमचं थोडेफार जे जास्त आहे ते तेवढंच तर द्या. जास्त जे घेतलेले तीन भावांना तीन वाटे तर येणारच आहेत बरोबर, पण तुम्हाला तुम्ही जे आमच्यावर कर्ज काढले ना त्याचे थोडंफार जे जास्त आहे एक दोन लाख ते तरी द्या ना आम्हाला जास्तीचे, म्हणजे आम्हाला तेवढी फार मदत होईल ना. नाही तुम्ही नोकरीला आहे, नोकरीला आहे म्हणजे नोकरीला आहे हाय खरं आहे, पण त्याच्यावरती लोन किती आहे, त्याच्यावर कर्ज किती आहे, ते कसं करायचं. नरडीला आलं आहे इथपर्यंत, घा हे आलं आहे बुडलं इथपर्यंत, आणि ते वर काढायला पण तुम्हाला जमणार नाही. म्हणजे तुम्ही आहेत काय, म्हणजे तुम्ही अगोदर म्हणायचं की तुम्ही व्हा पुढं, तुम्ही करा, आम्ही आहे तुमच्या मागं, तुम्ही करून द्या आम्हाला, कर लोन काढून द्या, कर्ज काढून द्या, आम्ही फेडू तुम्हाला, कसं नाही कसं आम्ही फेडणारच आहे. आणि माणसाने मग आई वडील आहेत म्हणून ते करायचं, पण शेवटी ह्यांचं मग परत आहेच आहे म्हणजे नाही का तुम्ही एकटेच नाहीत ना, आम्हाला तिघं पण आहेत. मग कर्ज काढताना पण असं वाटाय म्हणायला पाहिजे ना की तुम्ही तू एकटाच कशाला काढतो बाबा, तिघांनी काढा म्हणून. हां, मग ह्या गोष्टीचा मला जास्त राग येतो. आणि आपण बोल आपण गप्प बसलो ना तर मग ठीक आहे, आणि जर आपण थोडंफार बोलायला लागलो, आता किती टेन्शन असतं बरं, थोडंफार वाटतंच ना कुठंतरी आपण एवढं करायचो आणि एवढ्यातून हाताला काय आलं नाही तर आपण थोडंफार वाटतं, थोडंफार बडबड कर करतं, तोंडातून जातोच एखादा शब्द, मग तिकडून पण त्यांना राग येणार. ते कुठले मला तर ह्याचंच लय हे येतं. तुमच्यावर जर अशी व्यवस्था, तुमच्यावर जर अशी वेळ आली असती तर तुम्ही काय केलं असतं, ह्याचा विचार प्रत्येकाने करायचा असतो आणि नंतर समोरच्याला त्रास द्यायचा असतो. तर अगोदर देव देव म्हणत होते ना, आता खुशाल त्या दोघांनी पण तोंड फिरवले, म्हणजे सासू सासऱ्यांनी तोंड फिरवले आमच्याकडनं, तुमचं तुम्ही करायचे तसं करा, आम्हाला काय विचारू नका, किंवा आमचं नाही तर तुमचंच आहे तुम्हीच करा, पण आता नाव असेल तर आम्ही करू ना, का आम्हाला असं तिथं कोणतरी उभा तरी राहू देईल का, तुमचंच आहे ना, तुम्ही करू शकता, तुम्ही घेऊ शकता. काय बोलायचं वरनं असं काय कळतच नाही मला. तर असं आहे, त्याच्यामुळं खूप टेन्शन आहे, खूप टेन्शन आहे. काय सांगायचं, काय किती सांगितलं ना तेवढं कमीच आहे. त्याच्यामुळं माणूस काय करतं माहिती आहे का, गप्प बसतं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणतात, मग असा उद्रेक होत असतो.